नमस्कार, चला आज आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून एखादा विद्यार्थी UDISEवर कशा पद्धतीने इम्पोर्ट करायचा, म्हणजे आपल्या शाळेमध्ये घ्यायचा किंवा TC घेऊन आलेला असेल तर त्याला आपल्या शाळेमध्ये UDISEला ऑनलाईन कशा पद्धतीने घ्यायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, सोपी पद्धत आहे, आपण सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवर पण हे काम करू शकता. मी तुम्हाला इथे कॉम्प्युटरच्या सहाय्याने दाखवणार आहे, परंतु मोबाईलवर पण असेच ऑप्शन येत असल्यामुळे तुम्ही हे काम सहज करू शकता. बघा, त्याच्यासाठी काय करायचं, आपण सुरुवातीला UDISEला SDMS किंवा स्टुडंट मॉड्यूलला लॉग इन केल्याच्या नंतर आपल्यासमोर हे अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. सुरुवातीला आपण डॅशबोर्डला असेल, म्हणजे आपण डाव्या साईडला पाहू शकता की इथे काही मेनू दिलेले आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा सुरू आपण डॅशबोर्डला असेल तर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर इथे आपल्याला एक importmodule म्हणून एक मॉड्यूल दिसते, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर हे अशा पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. बघा, आता हे ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला इम्पोर्ट करत असताना दोन प्रकारे ऑप्शन येतात इम्पोर्टमध्ये. एक आहे import within state आणि एक आहे आउटसाईड स्टेट. म्हणजे राज्यातल्या राज्यामध्ये जर आपल्याला इम्पोर्ट करायचं तर पहिलं ऑप्शन आणि बाहेरच्या राज्यातलं इम्पोर्ट करायचं तर हे दुसरं ऑप्शन. जसे की मला इथे या राज्यामधलं इम्पोर्ट करायचं आहे म्हणून मी इम्पोर्ट विदिन स्टेट हे ऑप्शन घेत आहे. बघा, इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर जे पेज येईल ते अशा पद्धतीने आपल्यासमोर हे पेज ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला इथे दोन गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे, जसं की student PEN आणि student date of birth. PEN म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर, जो की प्रत्येक विद्यार्थ्यासाठी UDISEने तयार केलेला आहे. बघा, मग तो परमनंट एज्युकेशन नंबर आहे तो कशा पद्धतीने शोधायचा यासाठी व्हिडिओ मी आधीच बनवलेला आहे, किंवा इथे पण तुम्ही पाहू शकता खाली सर्वात आधी तुम्हाला search student हे अशा पद्धतीचं ऑप्शन आलेलं आहे इथे, तर हे तुम्ही पाहू शकता. यावर जायचं आणि तुम्हाला तो विद्यार्थी सर्च करायचा. आणि सर्च करण्यासाठी जसं की मी तुम्हाला इथे ऑप्शन ओपन करून दाखवतो. बघा, सर्च करण्यासाठी तुम्हाला विद्यार्थ्याचं एकतर त्याचा आधार आणि जन्मतारीख माहिती पाहिजे किंवा मग आईचं नाव वगैरे ही माहिती असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्च करू शकता. परंतु आपल्याला सध्या इम्पोर्ट करायचं आहे तर इम्पोर्टवर आल्याच्या नंतर पहा, गोवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं इथं विद्यार्थ्याचा परमनंट एज्युकेशन नंबर टाकायचा. जसं की मला एक विद्यार्थी इम्पोर्ट करायचा आहे. बघा, आता तुम्ही यापूर्वी मी तुम्हाला माझ्या शाळेमधील विद्यार्थ्याची यादी दाखवतो. जसं की मी ज्या वर्गामध्ये इम्पोर्ट करत आहे इथे तुम्ही पाहू शकता इथे की माझ्या वर्गामध्ये एकूण विद्यार्थी इथे 2 दाखवत आहे. तर आता इथे इम्पोर्ट केल्याच्या नंतर 3 व्हायला पाहिजे. बघा, मी आता इम्पोर्ट करत आहे. मी इथे त्या विद्यार्थ्याचा PEN म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर टाकलेला आहे आणि पुढं त्याची जन्मतारीख टाकणार आहे. अशा पद्धतीने माहिती टाकल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे समोरच्या गो या बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि पुढचं ऑप्शन घ्यायचं आहे.
पहा, आपल्यासमोर अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची ही जी माहिती आहे ती ओपन होईल. तुम्ही इथे पाहू शकता की त्या विद्यार्थ्याची सर्व माहिती ओपन झालेली आहे. आणि सर्वात खाली जर आलात तर तुम्हाला एक ऑप्शन दाखवते, इथे पाहू शकता तुम्ही दिलेला आहे इम्पोर्ट. या इम्पोर्ट बटनच्या सहाय्याने आपल्याला त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की इथे विद्यार्थ्याचा क्लास सिलेक्ट करायचा आहे, कोणत्या क्लासमध्ये आपल्याला इम्पोर्ट करायचा आहे. आणि पुढं काय करायचं आहे, आपल्याला सेक्शन सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे कोणती तुकडी घ्यायची आहे ते घ्यायचं. आता बघा, तिकडून आपल्याला प्रमोट केलेलं आहे आणि इथे दिलेलं आहे पुढं जी डेट ऑफ बर्थ आहे ती टाकायची आणि इम्पोर्टसाठी आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे ते इम्पोर्ट करायचं. मग बघा, जसं मी इम्पोर्ट करत असताना आता मी इथे क्लास निवडला, मला कोणत्या वर्गामध्ये घ्यायचं आहे तर तिसऱ्या वर्गामध्ये. इथं इम्पोर्टमध्ये सेक्शन कोणता घ्यायचा तर माझ्याकडे एकच सेक्शन आहे म्हणून मी ए हा सिलेक्ट केला, मला एकच ऑप्शन दाखवते. आणि एक गोष्ट आवश्यक आहे ती म्हणजे त्याची ॲडमिशन डेट, आपल्या शाळेमध्ये कधी ॲडमिशन घेतलं हे पण आपल्याला तिथे नोंद करणं आवश्यक आहे. हा माझ्याकडे 20/1 आलेला आहे म्हणून मी 20/1 ही तारीख टाकली आणि आता इम्पोर्ट करत आहे. इम्पोर्ट या बटनवर क्लिक करत आहे का, तर मग आपण इथे कन्फर्मेशन द्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, इथे कन्फर्मेशन द्यायचं आहे. जर इम्पोर्ट करायचं असेल तर येस, अन्यथा आपण नो करायचं. जसे की मला हा विद्यार्थी इम्पोर्ट करायचा आहे म्हणून मी इथे कन्फर्म करेल, माझं कन्फर्म आहे त्यामुळे. बघा, आपल्यासमोर असा एक डायलॉग बॉक्स आलेला आहे, स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्टेड, म्हणजे हा विद्यार्थी सक्सेसफुली इम्पोर्ट झालेला आहे. अशा पद्धतीने मी या विद्यार्थ्याला इम्पोर्ट केलेलं, तुम्ही पण करू शकता. आपण आता डॅशबोर्डला जाऊन पाहू. बघा, आता मी तिसऱ्या वर्गामध्ये विद्यार्थी इम्पोर्ट केला होता, जसं की इथं 2 दाखवत आहे, परंतु जेव्हा मी व्ह्यू किंवा मॅनेज या बटनवर क्लिक करेल तेव्हा माझ्यासमोर त्या वर्गामध्ये सर्व विद्यार्थी दाखवते. जसं की मी आता याच्यावर क्लिक केलं तर तुम्ही पाहू शकता इथे 3 विद्यार्थी दाखवत आहे, 1, 2 आणि 3. आणि शेवटचा जो विद्यार्थी आहे not started दाखवत आहे, म्हणजे मला याची प्रोफाईल आहे, याच्या तिन्ही प्रोफाईल ते अपडेट करावं लागतील, तेव्हा तो विद्यार्थी माझ्या शाळेच्या यादीमध्ये दाखवेल, अन्यथा दाखवणार नाही. हे काम करणं आपल्याला आवश्यक आहे विद्यार्थी इम्पोर्ट केल्याच्या नंतर. अशा पद्धतीने आपण कोणताही विद्यार्थी शाळेमध्ये इम्पोर्ट करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.